हे विलोभनीय दृश्य, सूर्यास्ताचं विलोभनीय दृश्य. हा चंद्रोदय, चंद्र आपल्याला अस्पष्ट दिसत असेल. हा चंद्र, हा बघा, हा चंद्रोदय होतोय. पूर्वेकडून चंद्रोदय होतोय आणि पश्चिमेला सूर्यास्त होतोय. आणि हा सूर्यास्त, हा सूर्यास्त आणि ह्या सूर्यास्ताचा हा विलोभनीय, या सूर्यास्ताचा विलोभनीय दृश्य.
नमस्कार. बोलायचं तरी काय? बोलायचं काय तर कुणकेश्वर मंदिर.
मी भारतीय. माझ्या पाठीमागे हा परिसर बघताय, हा हा परिसर आहे देवगडच्या कुणकेश्वर मंदिराचा, शंकराचं देवस्थान. आणि हा विलोभनीय निसर्ग, हे विलोभनीय दृश्य बघा. समुद्र, अथांग समुद्र आणि या समुद्राच्या लाटा. कसं वाटते आहे? मन प्रसन्न झालं असेल आपल्याला बघून. हा आस्वाद मी तुमच्याबरोबर एकदा घेतोय, तुमच्यासोबत, माझ्या चाहत्यांसोबत, माझ्या प्रेक्षकांसोबत, माझ्या मित्रमंडळीसोबत. इथे मी एकटाच आहे, पण तुम्ही आहात सर्व माझ्याबरोबर. कुणकेश्वर मंदिर देवगडमधलं, शंकराची इथे पिंड आहे आणि अनेक पिंडी या समुद्रात आहेत, ओहोटीच्या वेळी दिसतात. पाहूया आपण त्याचं दर्शन होते की नाही आपल्याला. पण तुर्तास हा परिसर बघून घ्या, हे दृश्य बघून घ्या, हा समुद्र बघून घ्या.
कसं वाटते? छान वाटते. हा पहा कुणकेश्वरचा मंदिराचा कलश आणि हा किनारा कुणकेश्वरचा. आता मी वरून आपल्याला मंदिराचं दर्शन देतोय. हे पहा किती छान दिसते, विलोभनीय आहे. ही नारळा पोपळांची नारळी पोपळींची बाग. हे मंदिर, हा कलश आहे. कसं वाटते मंदिर? ही पाठची बाजू आहे मंदिराची आणि हा किनारा. ही जी स्कूटर चालली आहे हा सागरी महामार्ग आहे. सागरी महामार्गामध्ये हा भाग येतो. हा पहा सुंदर देखावा. हे आता जवळून घेतलेलं मंदिराचं दर्शन. हा मंदिराचा जवळून घेतलेलं कलशाचं दर्शन, मंदिराचं दर्शन बाहेरून पाठीमागून. ही जे परिस्थिती निर्माण झाली आहे समुद्रामध्ये, मध्येच पाण्याचा हा भाग निर्माण झाला आहे, एक वाळूचा भाग झाला आहे, त्याला भौगोलिक शब्दामध्ये दांडा म्हणतात. हा बघा, आणि हे मध्येच प्रवाह आहे, पाणी वाहतंय. हे एका व्हाळाचं नदीचं पाणी असणार आणि हे इथून वाहत समुद्राला जाऊन मिळते. हे हे मंदिर, समुद्र किनाऱ्यावरून दिसणारे हे मंदिर, हा समुद्र किनारा. आता आपण समुद्र किनाऱ्यावरती आहोत आणि बघूया ते पा पांडवकालीन ज्या समुद्रात असंख्य पिंडी कोरल्या गेल्या आहेत ते आपल्याला दिसतात का, त्याचा आपण परिप हे करूया, ते आपण पाहूया. अजून ओहोटी होती आहे माझ्या मते, कारण मी बघितलं होतं त्यावेळी, पूर्वी बघितलं होतं त्यावेळी ते आणखीन पाणी ओहोटीचं खाली होतं त्यावेळी दिसले होते. आता ओहोटी होते की भरती होते काय अंदाज नाही मला, आताच आलो त्यामुळे कळेल. पण आपण हा परिसराचा या आनंद घेऊया. हा बघा, समुद्र किनाऱ्यावरून समुद्र किनाऱ्यावरून हे मंदिर, मंदिराचं दर्शन. आणि मगाशी आपण जे केली होती शूटिंग, ते चलचित्रण ते इथून केलं होतं, ह्यावरून, या भागावरून, या उंचवट्यावरून, या टेकाड्यावरून हे मंदिर. आणि हा अथांग सागर, समुद्र आणि त्याच्या ह्या लाटा धरणीला मिळतात आणि परत पाठी जातात. यावेळी आपल्याला सावरकरांच्या कवितेच्या ओळी आठवतात. सागरा प्राण तळमळला, ने मजसीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला तळमळला सागरा सागरा. गाण्याचा प्रयत्न केलाय, हसू नका, समजून घ्या, पण सावरकरांची आठवण झाली. हा किनारा पाहूया, पिंडी दिसतात का? नाही, मी त्या चेक केल्यात, त्या दिसल्या नाहीत पिंडी. असो, आपण ह्या विलोभनीय दृश्याचा नयन नयनसुख घेऊया. मंदिर, कुणकेश्वर मंदिर, एक दुसरी बाजू समुद्राकडून.
पाण्यामध्ये शोधण्याचा प्रयत्न केला पण काय निदर्शनात आला नाही आहे पिंड्या, कारण पाणगी आणखीन खाली पाहिजे, ओहोटी पाहिजे होती आणखीन, पण शक्यता कमी आहे कारण पौर्णिमा असल्यामुळे ही पौर्णिमेची ओहोटी आहे. त्या पौर्णिमेला ओहोटीचं स्वरूप कमी असतो, कारण चंद्राच्या गुरुत्वाकर्षण शक्तीच्या वरती भरती ओहोटी होतात आणि हे भौगोलिक कारण आहे, गुरुत्वाकर्षण शक्ती आणि त्याच्यावरच भरती ओहोटी होते. आणि आपल्या शरीरातसुद्धा रक्त जे आहे ते खारट असल्यामुळे रक्तदाब कमी जास्त होतो, त्याला कारणही चंद्र आहे. म्हणून ज्योतिषशास्त्रामध्ये चंद्राला मनाचा कारक म्हटलं आहे, कारण आपलं जे ब्लड प्रेशर आहे, रक्तदबाव आहे, रक्तदाब आहे, त्याच्यानुसार आपला आपली मानसिकता कमी जास्त संतुलन असंतुलन होत असते रक्तदाबामुळे. आणि हे रक्तदाब कशामुळे निर्माण होतो आहे तर पृथ्वीच्या केंद्रत्यागिक शक्ती आणि चंद्राची गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे. म्हणून दररोजपेक्षा बावन्न मिनटं भरती ओहोटी उशिरा होते, कारण चंद्रोदय बावन्न मिनटं उशिरा होतो. हे भौगोलिक कारण आहे. यावरून एक लक्षात घ्या की ज्योतिषशास्त्र हे अगाध आहे, वास्तव आहे. फक्त त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि त्याचा अभ्यास करण्याचा दृष्टिकोन चुकीचा असल्यामुळे त्याची वाताहत झाली किंवा तो चुकीच्या मार्गाने आणि चुकीच्या ठिकाणी नेऊन पोचवला गेला. त्याच्याकडे एक शास्त्र विज्ञान म्हणून पाहायला हवं ज्योतिषशास्त्र. ज्योतिषशास्त्र म्हणजे मानसशास्त्र. सरळ साधा हा हे एक गणित आहे, सरळ साधे गणित आहे. ग्रह ताऱ्यांचा आपल्या मानस मनुष्य प्राण्यावरती परिणाम होतो, त्याच्या मनावरती परिणाम होतो, त्याच्या शरीरावरती परिणाम होतो. आणि हे एका चंद्रामुळे, ज्यामुळे गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे जो भरती ओहोटी येते आणि त्यांनी रक्तदाब रक्तदाब कमी जास्त होतो, यावरून मी तुम्हाला लक्षात आणून इच्छितो. हे उदाहरण आहे. तसं चंद्राचा प्रभाव पडतो तसं इतरही ग्रह ताऱ्यांचा आपल्यावरती प्रभाव पडत असतो. म्हणून ज्योतिषशास्त्र याच्याकडे आपण शास्त्र विज्ञान या दृष्टीने बघायला हवं. सध्या आपण या दृश्याचा आनंद उपभोगूया. मंदिराची घंटा, तिचा नाद ऐकायला येतोय.
मगाशी म्हटल्याप्रमाणे हा नदीचा प्रवाह हा बघा समुद्राला जाऊन मिळतोय. हा नदीचा प्रवाह आहे आणि ह्या प्रवाहानुसार हा समुद्राला मिळतोय. ही नदी, हे नदीचं पात्र आहे. हे पहा, या ब्रिज खालून, या पुलाखालून ही नदी समुद्राला येऊन मिळते आणि समुद्राकडे चालली आहे. आणि एकदा समुद्राला मिळाली की ती परत जात नाही. आणि याचा उल्लेख मी मागच्या एका व्हिडिओमध्ये केला होता, एका चलचित्रांमध्ये केला होता, पती पत्नी. पती पत्नीचं मिलनही असं असावं. एकदा ते दोघं भेटले एकमेकाला, ते शेवटपर्यंत एकरूप राहायला पाहिजे. आणि हेच पती पत्नीचं नातं आपल्याला दर्शवते. आणि असंच पती पत्नींना असा नातं असावं. नदी ही पत्नी आणि समुद्र हा पुरुष. पण ज्यावेळी नदी त्या समुद्राला मिळते ती परत परतण्यासाठी नव्हे, तर त्यांचं मिलन अतूट, न संपणारं आणि कोणीही वेगळं न करणारं हे असं असते. आणि असंच नातं पती पत्नीचं असावं. हे या विषयातून, ह्या वास्तवातून आपण लक्षात घ्यायला हवं. मंदिरांच्या आवारामधली ही मंदिरं आहेत. हे मंडलिक मंदिर, हे नारायण मंदिर, नारायण देवाचं, सूर्यनारायण. हे आहे गणपती मंदिर, हे गणपतीचं मंदिर आहे.
हे आवारातील कुणकेश्वर आव मंदिराच्या आवारातील ही मंदिर आहे आणि हे मंदिराच्या आवारातून घेतलेलं विलोभनीय दृश्य, समुद्रकिनारा. आणि मी ही जी नदीचा उल्लेख केला, ही नदी छोटीस छोटीशी नदी आणि ती समुद्राला जाऊन मिळते ह्या टोकाकडून. हा सूर्य सूर्यास्त होतोय. थोड्या वेळाने आपण सूर्यास्ताचाही आस्वाद घेऊया. आणि हे मंदिर कुणकेश्वर मंदिर, हे बघा समोरून. आता हे आपण त्यांच्या आवारातून, कुणकेश्वर मंदिराच्या आवारातून चित्रित करतोय. हे पहा, आपण आवारात आहोत, कुणकेश्वर मंदिराच्या आवारात आहोत. आणि हे मंदिर, हा मंदिराचा परिसर, या मंदिराच्या परिसराचा आपण हा एक चलचित्रण आपण बघतोय. आपण बघूया याची आतून ते चलचित्रण करण्यासाठी अनुमती मिळते का. कोरोनामुळे आतून शूटिंगची परमिशन त्यांनी सहमती असहमती दर्शवली आहे. त्याची सह त्यांची सहमत सहमती नाही आहे, त्यांची अनुमती नाही आहे. म्हणून आपण बाहेरूनच दर्शन घ्यायला मिळते, फक्त व्हिडिओ शूटिंग करायला नाही, त्यांची मान्यता नाही आहे विश्वस्तांची. म्हणून आपण बाहेरूनच या मंदिराचं दर्शन घेऊया, या दृश्याचं दर्शन घेऊया. हे पहा, ह्या उंच टेकडीवरून मगाशी शूटिंग केलं होतं, जे मी म्हणालो सुरुवातीचं आपलं, ते ह्या उंच टेकडीवरून होतं. आणि हा समुद्र, हा सूर्य, आणि आता सूर्यास्त होतोय, काही क्षणातच सूर्यास्त होईल. ही नदी, या नदीचं पात्र हे फिरत फिरत असं समुद्राकडे जाते.
आणि ते समुद्राला जाऊन मिळते. ते बघा, आपल्या निदर्शनात येत असेल. मगाशी ज्या नदीचा मी उल्लेख केला, नदीच्या पात्राचा, तीही नदी. एक कुणकेश्वरच्या मंदिराच्या बाजूचं हे जे सौंदर्य आहे, समुद्रकिनारा आहे. आता आपण सूर्यास्ताचा मनोरम्य देखावा शूटिंग करतोय, शूट करतोय. आता काही क्षणातच सूर्य मावळेल. पण या समुद्राला बघितल्यानंतर एक काव्य आठवते, ते म्हणजे सागरा प्राण तळमळला. आणि समुद्र बघितला की सावरकरांची आठवण होती. सावरकरांनी मारलेली ती उडी समुद्रामध्ये आणि त्याच्यावर केलेलं ते काव्य. एक ओळ गायली आहे, गाण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्याला आवडले असतील, कदाचित आवडलेही नसतील, पण एक प्रयत्न केला. बऱ्याच दिवसांनी गातोय, त्यामुळे थोड्याशा स्वर सूर इकडे तिकडे झाले असतील, सांभाळून घ्या. पण महत्त्वाचं काय तर हा सूर्यास्त, सनसेट आणि हा किनारा. काही क्षणातच सूर्य अस्ताला जाईल, पण सूर्य अस्ताला जात नाही, लक्षात ठेवा. सूर्य आहे तिथेच आहे, फक्त पृथ्वी फिरते, पृथ्वी भ्रमण करते स्वतःभोवती आणि सूर्याभोवती. ज्यावेळी ती स्वतःभोवती भ्रमण करते त्यावेळी दिवस आणि रात्र हे होत असते. हा च हे चक्र रोज चालू असते, दिवस आणि रात्र. त्यातील हा सूर्यास्त, त्यातील हा एक दिवस. कुणकेश्वर मंदिराच्या बाजूचा हा जो समुद्र आहे, किनारा आहे, त्यातील ही दृश्य. सूर्य हा नेहमी एकाच जागी स्थिर आहे, तो मावळत नाही आणि नाही उगवत. फक्त आपण त्याला म्हणतो सूर्य उगवला आणि सूर्य मावळला. त्याचप्रमाणे कुठ जे सत्य आहे हे फक्त सत्य आहे, असत्य गोष्टच वास्तवात नाही आहे. नकारात्मकता ही नाहीच आहे, ही नकारात्मकता नंतर निर्माण होते, हे वास्तव आहे. कुठल्याही नाण्याला दोन बाजू नाही आहे, म्हणजे ह्या नाण्याला दोन बाजू आहेत, पण हे जे काही निसर्ग, हा जो निसर्ग आहे त्याला एकच बाजू आहे, ती म्हणजे सकारात्मक.
पॉझिटिव्ह. त्यामुळे आपण जो म्हणतो दिवस रात्र, दिवस रात्र होते, पण त्याला कारण सूर्य नव्हे, त्याला कारण पृथ्वी आहे. जसं आपण डोळे मिटलेत की म्हणतो अंधार झाला आणि डोळे उघडलेत तर आपल्याला उजेड दिसतोय, प्रकाश दिसतोय. म्हणजे डोळे उघडणं आणि बंद करणं एवढाच काय तो फरक आहे. त्यातील हा सूर्यास्त, हा विलोभनीय दृश्य, हे विलोभनीय दृश्य काही क्षणातच सूर्यास्त होईल. म्हणजे सूर्य, पृथ्वी फिरते आहे आणि सूर्य एका जागी स्थिर आहे, तरीही याला आपण सूर्यास्त म्हणतोय. हे विलोभनीय दृश्य आपल्या नयनांमध्ये आपण बऱ्याच वेळा सामावलं असेल. परत एकदा माझ्यासोबत. बाजूला मा समुद्राचा आवाज येतोय, बाजूला मंदिराच्या घंटेचा नाद होतोय आणि ह्या दोन्ही नादामध्ये समुद्राच्या आवाजाचा खळखळण्याचा आवाज, खळखळून हसण्याचा आवाज, मुक्त आणि या मंदिराच्या घंटेचा नाद, दो दोन्ही गोष्टी एकमेकात विलून विलीन होत आहेत, समरस होत आहेत. हे विलोभनीय दृश्य परत एकदा आपण आपल्या नयनामध्ये, आपल्या डोळ्यांमध्ये सामावून घ्या. हा सूर्यास्त आणि हा मी, हे विलोभनीय दृश्य, सूर्यास्ताचं विलोभनीय दृश्य. हा चंद्रोदय, चंद्र आपल्याला अस्पष्ट दिसत असेल. हा चंद्र, हा बघा, हा चंद्रोदय होतोय. पूर्वेकडून चंद्रोदय होतोय आणि पश्चिमेला सूर्यास्त होतोय आणि हा सूर्यास्त.
हा सूर्यास्त आणि ह्या सूर्यास्ताचा हा विलोभनीय या सूर्यास्ताचा विलोभनीय दृश्य हे डोळ्यात सामावून घ्या. चंद्रोदय आणि सूर्यास्त. हा सूर्य तर काही क्षणातच सूर्य पूर्णपणे मावळेल आणि हे नित्यक्रमाने होत असते. निसर्ग आपलं काम नित्यक्रमाने करत असतो. फक्त मनुष्यामध्येच, कर्मामध्ये, मनुष्याच्या कर्मामध्येच कुठेतरी उतार चढाव कमी जास्त इकडे तिकडे होत असते, पण निसर्ग आपलं काम नित्यनियमाने करत असतो. निसर्गातला प्रत्येक जीव आपलं काम करत असतो. फक्त मनुष्य प्राण्यामध्ये काहीतरी फरक पडू शकतो. आता हा सूर्यास्त काही क्षणातच सूर्य अस्ताला जाईल आणि आताच पाहिलेला आपण हा चंद्रोदय परत एकदा बघूया. थोडासा आता स्पष्ट दिसतोय कारण अंधार झालाय. हा चंद्र, चंद्रोदय आणि हे कुणकेश्वर मंदिर आणि हा कुणकेश्वर मंदिराचा कलश, हा चंद्रोदय, हा किनारा आणि हा सूर्यास्त. वास्तवावरती बोलू काहीतरी आणि हेच ते वास्तव आहे. आपण ह्या वास्तवावरतीच बोलतोय, रिॲलिटीवरती बोलतोय. हे चलचित्रणच आपलं रिॲलिटीवरती आहे. हा व्हिडिओ रिॲलिटीवरती आहे, वास्तवावरती आहे आणि हे ते वास्तव, आजच्या दिवसाचं वास्तव, सूर्यास्त पुन्हा उगवण्यासाठी, पुन्हा एक नवीन प्रभात करण्यासाठी सूर्य उदयाला येईल आणि पुन्हा एक अस्त, त्यातील हा एक सूर्यास्त. हा सूर्यास्ताचा लाल गोळा. आपण आता सूर्यास्त बघत होतो.
हा मागील ह्याच्यामधून सूर्यास्त व्यवस्थित दिसत नाही आहे. तुर्तास एवढंच. पुन्हा आपण भेटूया पुढील चलचित्रांमध्ये. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबा, आपले कमेंट्स लिहा, आपले विचार मांडा. भारत माता की जय. वंदे मातरम.